Virus Pune. मूळ स्वीडिश कथा Daniel Åberg, Marathi भावानुवाद निरंजन मेढेकर. भाग पहिला. काहीतरी बिनसलं याची जाणीव नेहाला झाली तेव्हा ती रिसेप्शन डेस्कपाशी डिपॉझिटसाठी आलेले चेक्स बघत होती. बँक रोजच्याप्रमाणे सकाळी 9:30ला उघडली होती, पण गेल्या 3 तासात केवळ 5-6 कस्टमर्स बँकेत फिरकले होते. खरं तर सोमवारच्या सकाळच्या या रश आवरमध्ये दररोज इतक्या वेळात साधारण 50-60 कस्टमर्स तरी येऊन जायचे. शाळांना मे महिन्याची सुट्टी लागल्यानं सगळेच आपल्या बायका पोरांसोबत बाहेरगावी गेलेत की काय असा विचार तिच्या मनात येऊन गेला. पण कितीही सुट्टीचा सीझन असला तरी बँकेत इतकी कमी वर्दळ कधीच नसायची. तिनं सहज नजर वर करून पाहिलं तर तिला बँकेचा प्यून तुषार येताना दिसला. पण चालता चालता तो एकदम मध्येच थांबला. तो असा एकदम का थांबला या कुतूहलापायी तिनं त्या दिशेला पाहिलं तर एक भणंग दारुडा झोकांड्या खात बँकेच्या दिशेने येत होता. बँकेशेजारी असलेल्या छोट्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी म्हणून त्या दारुड्यानं 2-3 पायऱ्या चढल्या, पण अचानक त्याला काय झालं काय माहीत, पायात पाय अडखळल्याचं निमित्त झालं. अचानक शक्तिपात झाल्यासारखा तो शेजारच्या रेलिंगला धडकला आणि धाडकन जमिनीवर कोसळला. तुषार पळतच त्याच्याजवळ गेला. इतका वेळ दुरून हे सगळं पाहत असलेला त्याचा कलीग उमेशही तिकडे धावला. नेहालाही ते बघून धक्का बसला. अय, काय आलं तुला? तुषारनं त्या माणसाला विचारलं. खरं तर त्यांची बँक तशी शहराच्या बकाल वस्तीजवळ असल्यानं त्या एरियात भिकारी आणि दारुड्यांची काही कमी नव्हती. सगळा प्रसंग अगदी मन लावून पाहत असताना नेहाची तंद्री सायलीमुळे भंगली. नेहा, अगं <coughs> मला ना बसवतच नाहीये आज. रिअली सॉरी, मी घरी जातेय. इतक्यात तिचंही लक्ष बँकेबाहेरच्या गर्दीकडे गेलं. आई शपथ, काही राडा झालाय का ग बाहेर? हं, नाही, तो दारुडा पडला एकदम. अगं ऐक ना, माझं ना प्रचंड डोकं दुखतंय, असं वाटतंय की माझ्या अंगात अचानक 102 103 पर्यंत ताप चढलाय. <coughs> मी ना बसूच शकत नाहीये, सायली चेहऱ्यावर उसनं हसू आणत म्हणाली. नेहानं चमकून तिच्याकडे पाहिलं. ती जे काही सांगत होती त्यापेक्षाही तिला खूप जास्त त्रास होतोय असं तिच्या म्लान चेहऱ्याकडे बघून तिला वाटलं. अगं एकदम काय झालं तुला? तू खरंच जा घरी, तसंही सकाळपासून कोणी कस्टमर्स नाहीच आहेत आज. हो ना ग, <clears throat> मी जॉईन झाल्यापासून गेल्या 2.5 वर्षात पहिल्यांदाच एवढं सामसूम आहे सगळं, सायली म्हणाली. ऐक ना, तुला चालेल ना ग नक्की? मी
Sample complete. Ready to continue?